नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज नवीन सूचनांनुसार कसा भरायचा त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी 12 जुलै रोजी नवीन शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आणि या योजनेमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि अर्ज भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या नवीन सूचनानुसार लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा भरायचा त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्या लोकांनी ऑफलाईन अर्ज भरला असेल त्यांच्या बाबतीत या ठिकाणी नवीन अर्ज नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि या बाजूला हा जो अर्ज नमुना आहे हा जुना अर्ज नमुना आहे. आता ऑफलाईन अर्जामध्ये तुम्हाला या ठिकाणी कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत ते देखील सांगण्यात आलेलं आहे. शिवाय एक महत्त्वाची या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे ती म्हणजे कुटुंबाच्या बाबतीत. आता एका कुटुंबातील 3-4 महिला लाभ घेऊ शकतात, कारण कुटुंबाची जी व्याख्या आहे ती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे की नवरा बायको यांचं मिळून एक कुटुंब मानलं जाईल. म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये सासू असेल, सून असेल तर या दोघींना पण लाभ मिळू शकतो. अर्ज भरताना जी कागदपत्र अपलोड करायची आहे त्याच्यामध्ये देखील एक सुधारणा अशी करण्यात आलेली आहे की नवीन लग्न झालेली जी महिला असेल तिचं नाव लगेच रेशन कार्डमध्ये ऍड होत नाही. अशा वेळेस तुम्ही तुमच्या पतीचं जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये तुमच्या पतीचं नाव असलं पाहिजे, असं रेशन कार्ड या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता, ते मान्य केलं जाईल. अर्ज भरताना कोणती काळजी घ्यायची आहे, या ठिकाणी कागदपत्राच्या दोन्ही बाजू एकाच पेजवर दिसायला हव्या, आधार कार्डच्या दोन्ही बाजू एकाच पेजवर दिसल्या पाहिजे अशा पद्धतीनं अपलोड करायचं आहे. रेशन कार्डचे देखील मागचं पान पुढचं पान एकाच पेजवर दिसून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा अर्ज कसा भरू शकता ते आपण समजून घेणार आहोत. या अगोदर देखील आपण अर्ज कसा भरायचा त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी देखील खूप लोकांना अडचणी येत आहेत आणि या ऍपमध्ये वेळोवेळी काही बदल, कागदपत्र अपलोड करण्याच्या ज्या सूचना आहेत त्यांच्यामध्ये देखील बदल होत असल्यामुळं आपण या ठिकाणी नवीन पद्धतीनं आज हा अर्ज भरून दाखवणार आहोत.
बघा, मोबाईलमध्ये हा अर्ज आपल्याला भरायचा आहे. इथं हा जो मोबाईल तुम्हाला दिसतोय यामध्ये आपण नारी शक्ती दूत नावाचं ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये जर अगोदरच इन्स्टॉल असेल तर एकदा ह्या ॲपला अपडेट करून घ्या. अपडेट केलं नसेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी तुमचा सबमिट होणार नाही. त्यासाठी सुरुवातीला तुम्ही हा अर्ज ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीनं हे ॲप ओपन होईल. यामध्ये बघा, तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने फोटोचा फोटो काढून देखील हा अर्ज भरू शकता. लाईव्ह फोटो काढलाच पाहिजे असं काही नाही आहे. त्यानंतर समोर तुमच्या समोर हे बघा, अशा पद्धतीनं हे ॲपमध्ये माहिती आहे, जी संपूर्ण माहिती तुम्हाला इंग्रजीमध्ये भरायची आहेत. खूप लोक चुका करत आहे अर्ज भरताना, काही लोक मराठीत भरत आहे, तर इंग्रजीमध्ये भरा. आणि बघा, इथं कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर ही कागदपत्र अगोदरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवायचे आहे. आधार कार्डच्या दोन्ही बाजू तुम्हाला स्कॅन करायच्या आहेत. मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवतो बघा, अशा पद्धतीनं आधार कार्ड तुम्हाला स्कॅन करून ठेवायचं आहे. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आधार कार्डची एकाच पेजवर झेरॉक्स काढून ठेवा. झेरॉक्स काढून या ठिकाणी ती स्कॅन करून अपलोड करायचं आहे किंवा डायरेक्टली तुम्ही मोबाईलनं फोटो देखील काढू शकता. आता या ठिकाणी ही जी सर्व कागदपत्रे आहेत ती तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही PDF स्वरूपात किंवा JPG स्वरूपात स्कॅन करून ठेवायची आहे. त्यासाठी कुठलंही एखादं प्ले स्टोअरवरून स्कॅनर नावाचं ॲप घ्या आणि या ठिकाणी ते सगळी कागदपत्र स्कॅन करून तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायची आहे. आता ही सगळी कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. हमीपत्र असेल, बँक पासबुक असेल, रेशन कार्डच्या दोन्ही बाजू एकाच पेजवर घ्यायच्या आहे आणि मग या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. आणि फोटोच्या ठिकाणी बघा, लाईव्ह फोटो घ्यायचा होता, परंतु 12 जुलैला जो या ठिकाणी शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या जी काही उमेदवार असेल त्या उमेदवाराचा जो फोटो आहे तुम्हाला हे बघा, आता कॅमेरा असा पद्धतीनं ओपन होतो. या ठिकाणी तुम्ही फोटोचा फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. आता मी बघा तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवतो. हा फोटो तुम्हाला अशा पद्धतीनं कॅमेरासमोर धरायचा आहे किंवा कुठल्याही व्हाईट पेजवर खाली जमिनीवर तुम्ही फोटो ठेवून या फोटोचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं फोटो काढायचा आहे. असा फोटो काढला की त्याला ओके करायचा आहे. बघा, आता हा फोटो व्यवस्थित आलेला नाही आहे, आपण पुन्हा फोटो घेऊया. बघा, हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित फोटो धरायचा आहे किंवा तुम्ही खाली पण ठेवू शकता. आता मी व्हिडिओसाठी हे तुम्हाला करून दाखवतोय. हां, अशा पद्धतीनं फोटो धरायचा आहे आणि अपलोड करायचा आहे, फोटो काढून अपलोड करायचा आहे. आता मी हातात धरलेला आहे, तुम्ही काय करा, खाली ठेवा जमिनीवरती किंवा कुठलं एखादं व्हाईट पेज ठेवा, त्याच्यावरती हा फोटो ठेवा आणि मग फोटो काढा. फोटो काढल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. आता या ॲपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की याला थोडं वरती लोटा आणि खाली बघा I accept नावाचा पर्याय आहे, त्याच्यावर क्लिक करा. I ॲक्सेप्टवर क्लिक केलं की तुम्हाला त्या ठिकाणी बघा स्वीकारा म्हणून एक ऑप्शन येईल. बघा, हे बघा, आता आपण इथं क्लिक करतोय. बघा, इथं आलंय स्वीकारा म्हणून, या स्वीकारावरती क्लिक करायचं आहे. हां, अशा पद्धतीनं आणि माहिती जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईलवर पुन्हा एक OTP येईल, तो OTP टाकून अर्ज सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा, आपण त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करू.